थोडंसुद्धा हवा नाही आहे मित्रांनो इथे आणि बॉडी पूर्णपैकी एक्सॉस्ट झालेली आहे. किल्ले कोथळीगडावरील आपल्याला अनेक प्रकारचे फुलं पाहायला मिळतील. त्यातलं एक फूल इथे आपण पाहू शकता किती निंबू पाणी. हा छत्रपती संभाजी महाराज यांच्या ताब्यात होता, पण औरंगजेब आणि त्यांचे किल्ले. तर जय शिवराय मित्रांनो, तुम्ही सर्व कसे आहेत? बरे आहात ना? I hope तुम्ही सर्व खुशाल असणार. तुमचा सर्वांचा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका होस्ट Vishal Naik. तसंच मित्रांनो, इंस्टाग्रामला देखील माझं पेज आहे, तिथे फॉलो करायला मला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण एक्सप्लोअर करणार आहे किल्ले कोथळीगड किंवा आपण पेठचा किल्लाही म्हणू शकतात. तर आज आहे मित्रांनो 6 ऑक्टोबर, हे बघा. आणि आज ह्युमिडिटी खूप जास्त आहे, म्हणजे थोडं पण तुम्ही ट्रॅक केल्यावर तुम्हाला पसिना पसिना होऊन जाणार. तुम्हाला जर किल्ले कोथळीगड यायचं असेल तर गुगल मॅपमध्ये फक्त कोथळीगड असं टाका. मॅपमध्ये जे लोकेशन आहे ते एकदम परफेक्ट आहे, तर तुम्हाला इकडे तिकडं भटकायची गरज नाही. गुगल मॅपमध्ये फक्त कोथळीगड असं टाका, बरोबर तुम्ही कोथलीगडच्या बेस विलेजला पोचून जाणार. तुम्ही जर मुंबई पुण्याला राहत असणार तर तुमच्यासाठी कोथळीगड हा बेस्ट ट्रॅक ठरू शकतो, कारण हा इझी ग्रेड ट्रॅक आहे. बिगिनर्ससाठी तर हा खूप अतिउत्तम बेस्ट ट्रॅक ठरू शकतो. मित्रांनो, कोथळीगड जाण्यासाठी पहिले आपल्याला एक अशी वाट लागते जी खूप वाईट अवस्थेमध्ये आहे, म्हणजे एकदम दगडीवाले रस्ते आहेत. आणि आपण इथे बाईक लावली आणि या मार्गाने आपल्याला आता कमीत कमी 3-4 किलोमीटर बेस विलेज, कोथलीगडाचा बेस विलेजपर्यंत आपल्याला या मार्गाने चालावं लागेल. आणि हे बघा मित्रांनो, बाईक आपली घसरली ना पाहिजे म्हणून आपण आता जे दगडी भेटत आहेत पुढे लावलेली आहे. आता पाठी जरा लावून घेऊया. आपला मित्र मेहनत करतोय, म्हणजे बाईक कशी घसरून खालती पडली ना पाहिजे म्हणून आपण इथं दगडी लावून घेतोय. हा जो रस्ता जात आहे हा जात आहे किल्ले कोथळीगड इथे. आणि रस्ता जेव्हा आपण गावातून वरती चढतो तेव्हा आपल्याला बघा इथं छान फुलं पाहायला मिळतात, जी फुलं इंस्टाग्राम रील्समध्ये आणि यूट्यूबमध्ये खूप व्हायरल आहेत. तर तुम्ही मला सांगा हे फूल कोणते आहेत माझ्या कमेंट सेक्शनमध्ये.
मित्रांनो, कोथळीगड किल्ल्याचा बेस विलेज आहे हा पालीगाव आणि मी आता जी बाईक लावली ती खालच्या गावाला लावली आणि तिकडनं मी पायी 3-4 किलोमीटर चालत आलो, कारण त्या गावाचा रस्ता एकदम वाईट आहे आणि बाईक किंवा फोर व्हीलर येऊच नाही शकत. म्हणून तुम्हाला तिकडनं कमीत कमी 3-4 किलोमीटर चालत यावं लागेल, तरच जाऊन तुम्ही या बेस विलेजला म्हणजे पेठ गावाला पोचू शकता. मित्रांनो, कोथळीगड किल्ला हा कर्जत तालुक्यातील रायगड जिल्ह्यामध्ये येतो आणि हा ह्याचा बेस विलेज जे आहे ते आहे पेठगाव. आणि आता मी कोथळीगड किल्ल्याच्या बेस विलेजला आहे आणि इकडनं दोन रस्ता वळण घेतो. हे बघा, हा असा मी समोरून आलो. या मार्गाने एक कोथळीगड किल्ल्याला तुम्ही जाऊ शकतात आणि हा एक शॉर्टकट मार्गाने कोथळीगड किल्ल्याला जाऊ शकतात. कोथळीगड किल्ल्याचा लँडमार्क म्हणजे हा बघा, हा तुम्हाला एवढा मोठा झाड पाहायला मिळणार आणि इथे आपल्याला एक हॉटेलसुद्धा पाहायला भेटणार, भैरवनाथ भोजनालय. तर हा कोथलीगडचा लँडमार्क आहे. म्हणजे इकडनाच एक रस्ता आपला तसा जातो आणि एक रस्ता आपण या मार्गाने पण कोथळीगड किल्ल्याला जाऊ शकतो. आपण या मार्गाने कोथळीगड किल्ल्याला जाऊया. तर मित्रांनो, लांबूनच आपल्याला कोथळीगड किल्ल्याचे दर्शन झाले. हे बघा. तर आता थेट आपण तिथेच पोचूया. मित्रांनो, आता आपण कोथलीगडाच्या बेस विलेजवरील आहे आणि आता तुम्हाला मी कोथळीगड दाखवतो, लांबून कोथळीगड कसा दिसतो तो. हे बघा मित्रांनो, माझ्या बॅक साईडला तुम्हाला बहुतेक कोथळीगड दिसत असेल. तर आता आपल्याला हाच गड सर करायचा आहे. आपण जेव्हा पायवाट चालत असतो तेव्हा आपल्याला अनेक अनेक प्रकारचे इथे फुलं पाहायला मिळतात. त्यातला हे एक प्रकार मला काही समजत नाही, मला कमेंटमध्ये सांगा. पण हे फुलं बघा किती छान आहेत. अशी फुलं मी आयुष्यामध्ये कधी पाहिली नाही. किल्ले कोथलीगडला जाताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फुलांपैकी एक फुल हे आपल्याला पाहायला मिळालं. हे बघा, हे बघा मित्रांनो. किल्ले कोथळीगड चढतानाच सुरुवातीलाच आपल्याला अशी खडी चढाई सुरू होते. म्हणजे आपल्याला असे मोठे मोठे दगडी ह्याच्यावरती चढून आपल्याला वरपर्यंत पोचायचं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्याला अशी खडी चढाई सुरू होते. तर चला आपण आता एक्सप्लोअर करूया.
आजच्या ट्रॅकमध्ये माझ्यासोबत माझा मित्र जोडलेला आहे, तो म्हणजे हा सागर.
हाय.
आणि ह्युमिडिटीमध्ये खूप घमचाप होते. मित्रांनो, किल्ले कोथळीगडावरील आपल्याला अनेक प्रकारचे फुलं पाहायला मिळतील. त्यातलं एक फूल इथे आपण पाहू शकतात, किती सुंदर आहे ते बघा. मित्रांनो, 15 ते 20 मिनटं चढाई केल्यावर आपल्याला पहिला साईनबोर्ड दिसतो, तो म्हणजे हा बघा, गडाकडे जाण्याचा मार्ग. आणि असा खडी चढाई चढून आपल्याला वरच्या टप्प्यापर्यंत पोचायचं आहे. मित्रांनो, 15 ते 20 मिनटं चढाईनंतर आपल्याला पहिला महाद्वार लागलेला आहे आणि हा थोडा पडित अवस्थेत आहे, आपण पाहू शकतात. पण हे जे बांधकाम अजून भक्कम आहे, मजबूत आहे. हे बघा, हा आपला पहिला महाद्वार, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तसा हा महाद्वारचा आतला प्रवेश केल्यावर परत आपल्याला वरती चढायचं आहे. मित्रांनो, हा जो किल्ला होता हा छत्रपती संभाजी महाराज यांच्या ताब्यात होता, पण औरंगजेब आणि त्यांचे किल्लेदार सरदारांनी हा किल्ला फितूरपणे हा जिंकून घेतला आणि त्यांच्या ताब्यात हा किल्ला घेतला. असा हा रक्तरंजित इतिहास आहे. धन्य आहे ते नेतोजी त्रिंबक आणि धन्य आहे त्यांचे पराक्रम. मित्रांनो, हे बघा, थोडा वरती चढल्यावर आपल्याला असा नजारा पाहायला मिळतो. खालती एक मंदिरसुद्धा आहे आणि हे मस्तपैकी डोंगर रांग, पाऊस पण भरलेला आहे. हे देवा, थोडी हवा दे. झाडं पण थोडी पण हलत नाही, थोडी हवा दे. थोडंसुद्धा हवा नाही आहे मित्रांनो इथे आणि बॉडी पूर्णपैकी एक्झॉस्ट झालेली आहे. मित्रांनो, गडावरचा आपल्याला पहिलं दगडात कोरलेले पायऱ्या पाहायला मिळतात, स्टोन कार्व्ड स्टेप्स. आणि आपल्यासोबत इथे एक कुत्रासुद्धा जोडलेला आहे. मित्रांनो, आता आपण सर्व पॅच क्लिअर केल्यावर इथे आपल्याला एक फलक पाहायला भेटतं, किल्ले पेठ कोथळीगड, आणि त्यांची पूर्ण इतिहास इथं आपल्याला पाहायला मिळतो. आणि असं लेफ्ट वळून सरळ आपण मुख्य प्रवेश करू. निंबू पाणी. मित्रांनो, फायनली कोथळीगड किंवा पेठचा किल्ला. मित्रांनो, आता आपण गडाच्या मध्यम भागावर आलेलो आहे आणि इथे आम्ही तुम्हाला दोन शिवकालीन भक्कम तोफा दाखवणार आहे. तर हे बघा मित्रांनो, ही एक तोफ आहे, शिवकालीन तोफ. आणि हे बघा, ही याची वाती आहे, अजूनपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. हा वातीचा खड्डा आणि मस्त छान लाकडावरती अजूनपर्यंत ही शिवकालीन तोफ आपल्याला पाहायला मिळते. ही दुसरी शिवकालीन तोफ, हे बघा, हिला पण एक वात आहे, हे बघा. आणि त्या तोफेपेक्षा ही वाली तोफ लेंथनी खूप मोठी आहे. आणि इथं डायरेक्शन तुम्ही बघू शकतात, समोर ठेवलेलं आहे डोंगरावर. आणि हा आपण बघू शकतात, हा स्ट्रक्चर भगवा ध्वज लहरतोय आणि वरती काही मंडळी आहेत, ते खालती येत आहेत. आपल्याला ते वर सैर करून टॉपपर्यंत जायचं आहे. आणि हा बघा बुरुज आणि हा असा काहीतरी मध्यम भाग. मित्रांनो, जरा पाणी पिऊन घेतो. आता ॲडव्हेंचर करायचं आपल्याला कोथळीगडाचं. तर मित्रांनो, अशी काहीतरी आहे एक तटबंदी आहे, वरती भगवा ध्वज आणि आपल्याला हा लेफ्ट साईडचा रस्ता निवडून अशा मार्गाने वरती जायचं आहे. मित्रांनो, आता मी आलो असं वरतून आणि इथे पण आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं, हे बघा. आणि इथे आपला भगवा ध्वज.
आणि समोरून दृश्य दिसतो ते हे. मित्रांनो, असं लेफ्ट साईडहून आपल्याला कोरीव पायऱ्या सर करून वरती जायचं आहे. आणि साईडला आपण बघू शकतात इथे एक हनुमानांची मूर्ती आहे, जय बजरंगबली. आणि इथे एक पाण्याचं टाकं आहे, हे बघा. पाणी पण भारी मात्रामध्ये आहे, पण साफ नाही आहे, पिण्यालायक नाही आहे. मित्रांनो, हा वरती जाण्याचा वाट आहे आणि एक लेफ्ट साईडला पण एक वाट जाते, आपण बघूया. हे बघा, इथे भैरवनाथाचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. ही गुफा आहे, हे बघा. या श्रीतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचा या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. हे बघा मित्रांनो, मस्त आपल्याला इथे एक गुफा पाहायला मिळते. हा असा मार्ग आहे वरती जाण्यासाठी. मित्रांनो, या बांधकामाचं रुंदी बघा किती जाडी आहे आणि अशीच जाड जाड दगडात कोरलेल्या पायऱ्या वरपर्यंत आपल्याला नेतात. बापरे. हे बघा, आता आपण आलो इकडनं आणि आपल्याला जायचं आहे वरती. आणि हा कोथळीगडाचा सर्वात ॲडव्हेंचरस पॅच आहे, दगडात कोरलेले कोरीव पायऱ्या. हे बघा, तर आता आपण चढूया.
शेवटी फायनली मित्रांनो आपण शेवटच्या पॅचला पोचलेलो आहे. हे बघा, बघा ते दगडी कोरीव पायऱ्या आणि तिथे आपल्याला महाद्वार आणि त्याचा दरवाजा पाहायला मिळणार. तर चला मित्रांनो, आता हे पण सर करूया. तर फायनली मित्रांनो आपण आता महाद्वारपाशी पोचलेलो आहे आणि इथं आपण पाहू शकतात गाईचा आकाराचं किंवा नंदीचा आकाराचं इथे एक स्ट्रक्चर पाहायला मिळतं. इथं हा सर्प आहे आणि हे बघा महाद्वारचं जुना काळातलं कन्स्ट्रक्शन आणि हे भक्कम दरवाजे. म्हणजे इथं आल्यावर आपण इतिहासात पोचल्यासारखं फील येते. आता आपण आत प्रवेश करूया. जय भवानी. मित्रांनो, वरती पठारावर पोचल्यावर परत आपल्याला इथे मोठं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि हे पाण्याचं टाकं खूप मोठं आहे. गडाच्या पश्चिम ठिकाणी आपल्याला बघा हे घनदाट डोंगररांग पाहायला मिळतं. तर मित्रांनो, आता गड पूर्णपैकी आपण एक्सप्लोअर केलेला आहे आणि वरच्या भागामध्ये आपल्याला एक मोठं पाण्याचं टाकं आणि एक भगवा ध्वजच पाहायला मिळतं आणि आजूबाजूचा परिसर डोंगररांग आपल्याला पाहायला मिळतात. I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ लय आवडला असेल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स आणि शेअर करा. I hope मी तुम्हाला ही सर्व माहिती दिली असणार. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.